कचरा वेचक महिलांच्या अधिकारासाठी देशात 8 एप्रिल 2016चा घनकचरा व्यवस्थापन कायदा झाला. आपला देश डम्पिंग ग्राउंड मुक्त करायचा असेल तर, पर्यावरण स्वच्छ ठेवायचं असेल तर कचरा वेचकांना वॉर्ड गावानुसार कचरा वर्गीकरणाच्या कामात सामावून घेतलं पाहिजे. गेली 10 वर्ष कचरा वेचक महिला कल्याणकारी महामंडळासाठी संघर्ष करत आहेत. कल्याणकारी महामंडळ स्थापन होईपर्यंत लढा चालू ठेवण्याचा निर्धार स्त्री मुक्ती संघटनेच्या प्रमुख आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या ज्योतिताई म्हापसेकर यांनी व्यक्त केला. कचरा वेचकांच्या हक्क परिषदेमध्ये त्या बोलत होत्या.
अवनी संस्था आणि न्यू कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमानं Kolhapur, सांगली, सातारा इथल्या कचरा वेचकांची हक्क परिषद आज संपन्न झाली. परिषदेला स्त्रीमुक्त संघटनेच्या प्रमुख आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या ज्योतिताई म्हापसेकर, प्रिन्स शिवाजी बोर्डिंगचे चेअरमन के. जी. पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. अध्यक्षस्थानी शिवाजी विद्यापीठाच्या माजी राज्यशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर भारती पाटील होत्या. रोपाला पाणी घालून परिषदेचं उद्घाटन करण्यात आलं. कचरा वेचक महिला अक्काताई गोसावी आणि स्मिता गायकवाड यांनी कचरा वेचकांच्या व्यथा मांडल्या. अवनीच्या अध्यक्षा अनुराधा भोसले यांनी कचरा वेचकांच्या कार्याची भूमिका विशद केली. कचरा वेचकांना वॉर्ड गावानुसार कचरा वर्गीकरणाच्या कामात सामावून घ्यावं, सर्व कचरा वेचक महिलांना समाज कल्याण विभागामार्फत ओळखपत्र आणि त्यांच्या मुलांना शिष्यवृत्ती द्यावी, अशी मागणी ज्योतिताई म्हापसेकर यांनी केली. संपूर्ण देशभरात 25 लाखापेक्षा जास्त कचरा वेचक महिला दररोज रस्त्यावरील कचराकुंडीतील प्लास्टिक, पुठ्ठा, कागद, लोखंड गोळा करतात. त्यांच्यामुळेच पर्यावरणातील घटकांचं पुनर्चक्रीकरण करणं शक्य झालंय. कचरा वेचकांमुळे वाया जाणारं प्लास्टिक आणि इतर पदार्थ पुनर्प्रक्रियेमुळे वापरता येतात, म्हणूनच त्यांना कचरा वर्गीकरण कामात सामावून घेतलं पाहिजे. या असंख्य कचरा वेचक महिलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी कल्याणकारी मंडळाची स्थापना केली पाहिजे. जोपर्यंत कल्याणकारी मंडळ स्थापन होत नाही तोपर्यंत हा लढा चालूच ठेवू, हा निर्धार म्हापसेकर यांनी व्यक्त केला. कचरा वेचकांच्या कार्याला मदत करण्याचं आश्वासन किर्लोस्कर ऑइल इंजिनचे शरद अजगेकर यांनी दिलं. तर न्यू कॉलेजच्या वतीनं कचरा वेचक महिलांच्या मुलींसाठी संपूर्ण महाविद्यालयाचा खर्च, त्यांचं शिक्षण, वसतिगृह आणि जेवणाचा खर्च केला जाईल, अशी घोषणा प्राचार्य व्ही. एम. पाटील यांनी केली. या परिषदेला जैनुद्दीन पन्हाळकर, साताप्पा मोहिते, सविता कांबळे, अक्षय कांबळे, अक्काताई गोसावी, स्मिता गायकवाड, संगीता खुडे, प्राध्यापिका अर्चना जगतकर यांच्यासह कचरा वेचक महिला उपस्थित होत्या.